नुकतंच अथिया शेट्टीने तिच्या प्रेग्नन्सी शूटचे फोटो पोस्ट केले आणि परत एकदा आता सुनील शेट्टी आजोबा होणार या चर्चांना आता उधाण आलंय. जेव्हा जेव्हा अथिया शेट्टीचं नाव समोर येतं तेव्हा आपल्याला आठवतात ते सुनील शेट्टी. बलवान, गोपी-किशन, मोहरा, हेरा-फेरी यांसारखे हिट चित्रपट देणारा सुपरस्टार सुनील शेट्टी हा 90च्या दशकामध्ये स्टायलिश अभिनेत्यांमध्ये गणला जायचा. पण सुनील शेट्टीबद्दल बऱ्याच गोष्टी आपल्याला माहित नाहीयेत. अण्णा म्हणजे सुनील बद्दल काही रंजक गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून आता आपण जाणून घेणार आहोत. सुनील शेट्टी आज देशातील सर्वात श्रीमंत स्टार्सपैकी एक आहे आणि एक अब्जाधीश उद्योगपती सुद्धा आहे. पण एकेकाळी त्याने खूप वाईट काळ पाहिला होता. सुनील शेट्टीचे वडील वीरप्पा शेट्टी अवघ्या 9 वर्षांचे असतानाच मुंबईमध्ये आले. वडिलांच्या संघर्षातून सुनील शेट्टीला खूप काही शिकायला मिळालं. सुनील शेट्टीचे वडील हॉटेलमध्ये टेबल साफ करायचे आणि नंतर एका रेस्टॉरंटचे मॅनेजर झाले. सुनील शेट्टीने ठरवलं होतं की त्याला खूप नाव आणि पैसा कमवायचा आहे. एवढंच नाही तर आपल्या वडिलांना कौतुक वाटेल असं काहीतरी सुनील शेट्टीला करायचं होतं. सुनील शेट्टी हे काम करायला एवढा सक्षम झाला की पुढे त्याने वडील काम करत असलेल्या 3 इमारती विकत घेतल्या. सुनील शेट्टी एक स्टार असल्याने अतिशय साधी जीवनशैली फॉलो करतो, पण त्याची नेटवर्थ आणि मालमत्ता काय आहे हे आपण जाणून घेऊयात. सुनील शेट्टी यांचा जन्म 11 ऑगस्ट 1961 रोजी कर्नाटकमधील मंगळूर येथील एका गावामध्ये झाला. त्यांनी आपला बराचसा वेळ कर्नाटकात घालवला आणि तिथे शिक्षण पूर्ण केलं. नंतर कुटुंबासह ते मुंबईमध्ये आले. सुनील शेट्टी हा केवळ एक यशस्वी सिनेस्टार नाहीये तर एक जबरदस्त उद्योगपती सुद्धा आहे. सुनील शेट्टी आज अब्जाधीश आणि अफाट संपत्तीचा मालक आहे. सुनील शेट्टीने प्रोडक्शन हाऊस पासून ते रिअल इस्टेट पर्यंत अनेक स्टार्टअप पर्यंत सर्व गोष्टींमध्ये भरपूर पैसा गुंतवलाय, जिथून त्याला प्रचंड उत्पन्न सुद्धा मिळतं. तो एक अभिनेता आणि व्यावसायिक आहे. पॉपकॉर्न मोशन पिक्चर्स नावाने त्याचे प्रोडक्शन हाऊस सुद्धा आहे. या प्रोडक्शन हाऊस मधून त्याने रक्त, भागम भाग आणि खेल या सिनेमांची निर्मिती केली. याशिवाय आर हाऊस नावाचं फॅशन ब्युटिकही सुनील सांभाळतो. बार आणि क्लब या व्यतिरिक्त तो अनेक रेस्टॉरंट्स आणि हॉटेल्सचा मालक आहे, जे उडपी, कर्नाटकसह देशातील अनेक शहरांमध्ये आहे. सुनील शेट्टीची 2024 मध्ये 125 कोटी रुपयांची संपत्ती होती. 25 वर्षापासून फिल्म इंडस्ट्रीचा एक भाग असलेले सुनील शेट्टी यांच्याकडे अनेक दुकानं आहेत. आजकाल सुनील कमी चित्रपट करत असला तरीही तो वर्षाला 100 कोटींपेक्षा पण जास्त कमावतो. सुनील शेट्टीच्या पत्नीचं डेकोर सेंटर असून त्यातून करोडो रुपये सुद्धा कमवले जातात. याशिवाय अभिनेत्याच्या FTC नावाची स्वतःची ऑनलाईन कंपनी आहे, ज्याद्वारे नवीन कौशल्य शोधली जातात. एवढंच नाही तर मुंबईमध्ये त्याचे 2 क्लब सुद्धा आहे. सुनील शेट्टी यांचे व्यवसायाचे साम्राज्य उत्तरेपासून दक्षिणेपर्यंत पसरलंय. सुनील शेट्टीकडे करोडोंच्या अनेक कार, बाईक आणि वाहनं आहेत. त्याच्याकडे Hummer H2, Jeep Wrangler, Toyota Cruiser, Mercedes Benz, Jaguar आणि मर्सिडीज ई क्लास या लक्झरी कार्स आहेत. सुनीलचा मुंबईमध्ये रेस्टॉरंटचा व्यवसाय आहे. तो मिस्चिफ डायनिंग बार आणि क्लब H20 चा मालक आहे. या दोन्ही रेस्टॉरंटकडे त्याचं फार लक्ष असतं. शिवाय हाकीम अलीम याच्या सलॉनमध्ये सुनीलचे 50% शेअर्स आहेत. वृत्तानुसार सुनीलने त्याचे पैसे अशा पद्धतीने गुंतवलेत की त्याने अनेक छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आपले पैसे गुंतवलेले आहेत. त्यामुळे त्याचा व्यवसाय जरी डबघाईला आला तरी त्याला फार मोठं नुकसान सहन करावं लागणार नाही. पण यामुळे त्याला त्याचं लक्ष एका जागी न ठेवता अनेक ठिकाणी ठेवावं लागतं. पण पॉवर डिस्ट्रीब्युशन मार्फत हे करणं शक्य आहे. सुनील शेट्टी एका सिनेमासाठी जवळपास 4 कोटी रुपये कमवतो. त्याला त्याच्या पहिल्या सिनेमासाठी 20 लाख रुपये मानधन मिळालं होतं.
त्याचप्रमाणे बिझनेस क्षेत्रात तर तो दररोज कोटी रुपये कमवत असतो.